नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने बहीण माझी लाडली योजना आणली आहे. या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. खऱ्या अर्थानं या बहीण माझ्या लाडली योजनेचं कोणाला लाभ मिळालं पाहिजे होतं आणि कोणाला लाभ नाही मिळालं पाहिजे होतं, या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. बहीण माझी लाडली योजना या महाराष्ट्र सरकारनं या महाराष्ट्रामध्ये राबवत आहे, कारण की त्यांचा लोकसभेमध्ये दारुण पराभव झाला आहे, पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळं त्यांना बहीण माझी लाडली योजना आणावी लागत आहे, कारण येणाऱ्या 2 महिन्यावरती लोकसभेची निवडणूक आहे. त्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाक राखायचं असेल, टिकवायचं असेल, म्हणून असे ते बहीण माझी लाडली योजना, भाऊ माझा लाडली योजना आणत आहेत, राबवत आहेत. कारण की विधानसभेची निवडणूक त्यांना जिंकायची आहे, हा त्यांचा धोरण आहे. कारण जनता कंटाळली आहे त्यांना, जनता त्यांना मतदान करत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने नाकारलं आहे. देशामध्ये मोदी आले, परंतु महाराष्ट्रामध्ये या सरकारला लोकांनी नाकारलं आहे. पण आता लोकांचं मन कसं वळवायचं, हा सरकारनं धोरण आणलं आहे. हे महाराष्ट्रातली जनता सुज्ञान आहे, जागृत आहे. परंतु खरंच या सरकारला बहिणीची एवढी त्यांना भीती वाटत आहे. बहीण माझी लाडली योजना आणत आहेत. खऱ्या अर्थानं ही बहीण उद्या घरामध्ये दादागिरी करू शकते नवऱ्याशी, बोलेल मी आता स्वतःच्या पायावरती उभी आहे, मला महिन्याला पेन्शन आहे. नवऱ्याला कमकुवत समजू शकते बहीण. आणि हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. खऱ्या अर्थानं या सरकारला ज्या व्यक्तींना देण्याची गरज आहे बहीण माझी लाडली योजना, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, गावच्या मराठी शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या आईवडिलांना बहीण माझी लाडली योजनेचा, भाऊ माझ्या लाडली योजनेचा लाभ मिळाला पाहिजे होतं खऱ्या अर्थानं. तर मराठी शाळेची शोभा वाढेल. ज्यांनी ज्यांनी इंग्लिशमध्ये टाकले आहेत मुलं शाळेमध्ये, ते काढून परत मराठी शाळेमध्ये आणतील आणि मराठी शाळेची शोभा वाढेल, मराठी शाळेमध्ये विद्यार्थी वाढतील. हा देखील सरकारने धोरण अंमलात आणलं पाहिजे होतं.
1500 काय, त्यांना 6000 रुपये द्या महिन्याला. ज्यांची मुलं, ज्यांच्या बहिणीची मुलं मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, ज्या बहिणीची मुलं मराठी शाळेमध्ये आहेत त्यांच्या आईवडिलांना महिन्याला 6000 द्या, 1500 नको, 6000 द्या. तर मराठी शाळा आणि मराठी संस्कृती टिकवायची असेल, मराठी परंपरा शिकवायची असेल तर मराठी शाळेला प्राधान्य द्या. त्या शाळेत त्या विद्यार्थ्यांना 6000 रुपये महिन्याला द्या. ज्यांची मुलं मराठी शाळेमध्ये शिकत आहेत त्यांच्या आईवडिलांना महिन्याला 1500 नाही, 6000 रुपये द्या. आणि दुसरा मुद्दा म्हणजे हे आहे की त्यांनी असं अट ठेवले आहे, 21 ते 65 वर्षापर्यंत त्या लोकांनाच ह्याचा लाभ मिळेल. हे चुकीचं आहे. त्यांनी असं धोरण आणलं पाहिजे होतं सरकारनं, 50 वर्षाच्या महिलांना, 50 वर्षाच्या वरतील महिलांना जिवंत आहे तोपर्यंत बहीण माझी लाडली योजनाचं लाभ मिळेल. 50 वर्षावरतील महिला आहेत त्यांना बहीण माझी लाडली योजनेचं जिवंत आहे तोपर्यंत लाभ मिळेल, अशी योजना या महाराष्ट्र सरकारनं आणली पाहिजे होती. हे महाराष्ट्र सरकार गडबडलं आहे, पायाखालची वाळू सरली आहे. कुठली योजना आणली पाहिजे ते कसं या महाराष्ट्राचा फायदा केलं पाहिजे, मराठी शाळेचं कसं फायदा केलं पाहिजे. ज्यावेळी 65 वर्षाच्या नंतर खऱ्या अर्थानं बहिणीला दवाखान्याला, हॉस्पिटलला, डॉक्टरला पैशाची गरज असते, तिच्या हातामध्ये एकही रुपया नसतो, तिला कुठूनही येण्याचा आधार नसतो, तर त्या बहिणीला त्यावेळेला पैशाची गरज आहे. या सरकारनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. योजनेमध्ये बदल केलं पाहिजे. आणि भाऊ लाडका योजना आणल्या आहे, बहीण माझी लाडली योजना आणली आहे. महाराष्ट्रातली जनता यांना कमकुवत करण्याचं, आळशी बनवायचं हे सरकारचं धोरण आहे. तर आपण अशा भूलथापीला पडलं नाही पाहिजे. जे आणायला पाहिजे होतं ते आणत नाही आहे. आणि या योजनेमध्ये मोठे मोठे अटी ठेवले आहेत, त्या अटीतून परेशान होत आहेत महाराष्ट्रातली बहिणी. आणि हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.